Preview. Preview. Preview.
विसरवाडी हायस्कूलमध्ये पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न. माणिकरावजी गावित सार्वजनिक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, विसरवाडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा माजी महिला व बालकल्याण सभापती संगीता भरत गावित, प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर जयश्री गावित, संचालक धनंजय गावित, संचालक जयसिंग गावित, डीवायएसपी महाजन, विसरवाडी पोलीस स्टेशनचे एपीआय नरेंद्र साबळे, बाल आमराईचे सरपंच प्रदीप रवींद्र गावित उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रथम प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षामध्ये विविध स्पर्धांमध्ये मिळविलेल्या बक्षिसांचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापिका सीमा पाटील, M S Wadvi, M D Patil, Bhavana Shah, Sujata Garode, Vaman Wadvi, Prakash Wadvi, D D Gavit इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते सायकलींचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर जयश्री गावित यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा संगीता भरत गावित यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाच्या उत्तरार्धात इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ ठेवण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. निलेश गावित, NazarbaazNews, Visarwadi.